नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यात आजपासून ते एकवीस एप्रिलपर्यंत अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यांना जोरदार पावसाची शक्यता आहे. संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, वर्ध्याच्या आसपासचा परिसर, यवतमाळ परिसरामध्ये आजच्या या तारखेला वातावरणाचा प्रभाव जास्त राहणार आहे. वातावरणाची सक्रिय असलेली परिस्थिती अमरावती जिल्हा शहर व आसपासच्या परिसरामध्ये, पूर्व भाग, यानंतर इकडे चंद्रपूर वातावरणात चंद्रपूरपर्यंत वातावरण सक्रिय झालेले आहे. त्यानंतर नागपूर जि जिल्ह्यामध्ये दुपारच पावसाचं आगमन झालेलं होतं, तिथे देखील अवकाळी पाऊस बसलेला आहे. सध्या तरी काही ठिकाणी खवल्या खवल्याचं आभाळ काही ठिकाणी वातावरणात ढगाळलेलं आहे. जिंतूर तालुका आणि शिरूर तालुक्याचा बहुतांश ठिकाणी वातावरण हे सक्रिय झालेलं आहे. येथे तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, मालेगाव, जळगाव या भागातही वातावरण हे सक्रिय आहे. त्यामुळे तुरळक ठिकाणी खवल्या खवल्याच्या आभाळामुळे पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जामनेर, जळगाव तसेच अमळनेर या भागांतही किरकोळ ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता आहे. तसेच ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळू शकते. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळते. सोलापूरच्या उत्तरेकडील भागामध्ये किरकोळ अशा स्वरूपाचा मोजक्या ठिकाणी आज संध्याकाळी हलक्या सरी एक दोन गावामध्ये होऊ शकतात. तर आता उद्याची कंडिशन तर महाराष्ट्रातल्या काही प्रमुख भागांमध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे बेळगावपासून कोल्हापूरपर्यंतचा पट्टा, तर कोल्हापूरपासून सांगली पट्ट्यामध्ये वातावरण उद्या सक्रिय होणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी उद्या या भागांमध्ये कांदा या पिकाचं संरक्षण करावं लागणार आहे. तर हा भाग अलर्ट व अंदाज या भागातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. पाऊस हा सर्वदूर नाही आहे, काळजी करू नका, फार नुकसानकारक नाही आहे. उद्या नाशिक जिल्ह्यामध्ये तसेच शिर्डीमध्ये परिसरामध्ये, राहुरी परिसरामध्ये स्थानिक वातावरणामध्ये पावसाचा अंदाज आहे. तर मित्र हो, उद्याच्याला पावसाचा पावसाला सक्रिय असलेलं वातावरण जिल्हा म्हणजे नागपूर जिल्हा, त्यानंतर पुण्यातील इंदापूर, पुणे परिसर, बारामती शहर परिसर, त्यामुळे त्यानंतर सोलापूर दक्षिण उत्तर भाग, सांगली, त्यानंतर जो काही साताऱ्यातील परिसर आहे त्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये तुरळक ठिकाणी पावसाची नोंद राहणार आहे. वातावरणा वातावरण प्रचंड भयानक परिस्थितीचं असून वातावरणाचा जो दाब आहे हा दक्षिण महाराष्ट्रात उद्या नाशिक शहर, शिर्डी परिसर, त्यानंतर पुण्याचा बहुतांश भाग, साताऱ्याचा वाई, त्यानंतर सांगलीचा जो काही उत्तरेकडील भाग आहे इथे पावसाची नोंद होणार आहे. यामध्ये लातूरमध्ये सुद्धा गडगडाटीसह वातावरण सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्या राज्यामध्ये पंधरा ते सोळा तारखेपर्यंत टेम्परेचर हे हाय राहणार आहे. त्यानंतर उद्या पुण्याच्या बहुतांश भागांमध्ये हवामान हे ढगाळलेलं असणार आहे. ढगांची गर्दी ही बारामती व परिसर, पुण्याचा खेड, तोरणा, जुन्नर परिसर या भागात देखील नोंद राहणार आहे. पावसाची जी काही कंडिशन आहे ही मध्यम स्वरूपाची आहे. काही ठिकाणी नुसतंच वारं वाहणार आहे. यानंतर परवा देखील कंडिशन हीच राहणार आहे. यामध्ये विदर्भातील काही भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. वातावरणाची जी काही कंडिशन आहे ती सांगलीच्या उत्तरेकडील भाग व परिसरामध्ये किरकोळ असा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच नाशिककडील पट्ट्यामध्ये इगतपुरीचा भाग उद्या वातावरण इथे पण सक्रिय होणार आहे. तसेच अकोले या भागात एक दोन ठिकाणी सक्रिय परिस्थिती राहणार आहे. यानंतर पुण्याचा काही बहुतांश भागांमध्ये उद्या गरमीची लेवल अजून वाढणार आहे. त्यानंतर साताऱ्याची जो काही दक्षिणेकडील कराड, विटा, इस्लामपूर परिसर, सांगलीच्या सांगलीचा पण इचलकरंजी परिसर जो काय भाग आहे या परिसरात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होणार आहे होणार आहे. या काही ठिकाणी वादळ देखील यामध्ये राहू शकते. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवर पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.